माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या स्थानिक विकास निधीतून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय इथं रुग्ण कल्याण नियामक समिती सदस्य आमदार प्रतिनिधी देव्या सूर्याजी यांच्या माध्यमातून विहीर मंजूर करण्यात आली होती. या कामाचा शुभारंभ शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून उपस्थितांचं स्वागत करण्यात आलं. जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या हस्ते श्रीफळ फोडून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी परब म्हणाले, दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामं होतात, मात्र ते कधी त्याची प्रसिद्धी करत किंवा श्रेय घेत नाहीत. सावंतवाडीतील विकास काम हे फक्त दीपक केसरकरच करू शकतात असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून दीपक केसरकर आणि देव्या सूर्याजी यांचे आभार मानण्यात आले. या विंधन विहिरीमुळे उन्हाळ्यात रुग्णालयात होणारी पाण्याची गैरसोय दूर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य देव्या सूर्याजी, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, माजी नगरसेविका अनारुजून लोबो, शहर प्रमुख खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, भारती मोरे, डॉक्टर पांडुरंग वजराटकर, डॉक्टर निखिल अवधूत, प्रेमानंद देसाई, अजय गोंदावळे, परीक्षित मांजरेकर, मेहर पडते, प्रथमेश प्रभू, अर्चित पोकळे, गौतम माठेकर, पंकज बिद्रे, शुभम बिद्रे, शुभम सावंत, गौतम सावंत, वसंत सावंत, मंदार सावंत, ज्ञानेश्वर पाटकर, राकेश पवार आदींसह उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर, परिचारिका, अधिकारी, कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जी गरज होती सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात ती सन्माननीय केसरकर साहेबांनी पुरी केलेली आहे. त्याच्यामुळे केसरकर साहेबांचे मनापासून आम्ही आभार मानतो. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला केसरकर साहेबच या मतदारसंघात उपयोगाला पडतात, म्हणून जनतेने सुद्धा केसरकरांच्या मागे शंभर टक्के उभं राहायला पाहिजे आणि निश्चितपणे येणाऱ्या कालावधीत येणाऱ्या निवडणुकामध्ये ही जनता निश्चितपणे केसरकरांच्या मागे राहील आणि जे जे आपले विकास कामं आहेत निश्चितपणे करून घेईल. या प्रसंगी हे का बोलतो, कारण तुम्ही कुठेही जावा, केसरकर साहेबांना एवढं काम या आमच्या जिल्ह्यात कुठच्याही मतदारसंघात होत नाही, पण त्याचा मोठेपणा किंवा उद्घाटन करायला केसरकर साहेब कधी येत नाही. ते आपल्या कार्यकर्त्यांना सांगतात की तुम्ही करा, पण याचा फायदा अनेक लोक घेतात, म्हणून मला मुद्दाम बोलावं लागलं. डॉक्टर तुमच्या पुढे बोलण्याचा विषय नाही, पण ते जनतेच्या जनतेपर्यंत पोहोचावं. या दोन लाखाची इंधनवीर दिलेली आहे, जेणेकरून हॉस्पिटलचा पाणी पुरवठा व्यवस्थित होत नव्हतं, या माध्यमातून तो होईल. जे रुग्णांचे हाल होत आहेत पाण्यासाठी ते आज संपूर्ण.